नमस्कार मंडळी, तुमचं तुमच्या या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज मी mangalsutra घरीच कसं बनवावं ते दाखवणार आहे, घरच्या घरीच Home made. त्यासाठी मी लॉकेट घेतलं, दोरा लांब दोरा घेतला, झिरो नंबरची सुई घेतली, काळे मणी घेतले, एक फिरकी एंडिंगला घालण्यासाठी एक फिरकी घेतली. दोरा लॉकेटच्या मधोमध घालून मी छान अशी गाठ अशी दोन वेळा गाठ मान मारली घट्ट बसावं म्हणून. त्यानंतर मी हे काळे शायनिंगचे मणी आणलेले आहेत मार्केटमधून, ते अशा प्रकारे ओवून घेतले. सुई ही झिरो नंबरची वापरलेली आहे, बारीक अशी. मणी पण माझे खूप बारीक असे शायनिंगचे मणी आहेत, ब्लॅक मणी शायनिंगचे. हे mangalsutra साडीवर खूप खूप छान दिसतं. याच्यामध्ये मी कुठलेच गोल्डन मणी वापरले नाहीत, फक्त काळ्या मण्यामध्ये ट्रेंडिंग असं mangalsutra बनवणार आहे. खूप खूप छान असं हे वाटतं. हे पहा, मी डबल लाईन अशी घेतली. त्यानंतर अशा प्रकारे मी ती अशी एक लाईन माझी कंप्लीट झाली. त्यानंतर मी एंडिंगला फिरकी जी घालून त्याला अशी छान अशी गाठ दोन तीन वेळा बांधली. त्यानंतर मी त्याला थोडं कळवून कडवून पण घेणार आहे मेणबत्तीच्या सहाय्याने, जेणेकरून ते सुटू नये. तर मी अशा प्रकारे दुसरा अजून एक दोरा घेतला, तो लॉकेटच्या त्या साईडला घालून मधोमध असं त्याला गाठ मारली आणि मी हे परत असं दोन पदरी ओवणार आहे. दोन पदरी खूप छान वाटतं. अशा प्रकारे मी गाठ मारून घेतली डब्बल अशी दोन वेळा. मग सुईच्या साहाय्याने मी असं त्यामध्ये काळे मणी घातले आणि हे अशा प्रकारे तयार झालं. आता मी समप्रमाणात दोन्हीही करून घेणार आहे आणि त्याला फिरकी घालून छान अशी गाठ मारून घेतली सुटू नये यासाठी. हे साडीवर खूप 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 खूपच छान वाटतं, अप्रतिम असं वाटतं हे mangalsutra. तुम्ही पण अशा प्रकारे ट्राय करा, मस्त वाटतंय साडीवर ब्लॅक मण्यांचं. ब्लॅक मनी is मस्त. अशा प्रकारे आता मी ते अशा प्रकारे कडवून घेणार आहे सुटू नये यासाठी. हे पहा, तयार झालं mangalsutra, मस्त वाटते असं ब्लॅक मण्यामध्ये. Thank you.